ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. भगवान श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाने श्रावण कृष्ण पक्ष अष्टमीला पृथ्वी तलावर जन्म घेतला. ती वेळ होती मध्यरात्री, रोहिणी नक्षत्रावर चंद्र वृषभ राशीत असताना. हा दिवस म्हणजेच कृष्ण जन्माष्टमी, गोकुळाष्टमी, श्रीकृष्ण जयंती आदी नावानं ओळखला जातो. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाचे तत्व वातावरणात नेहमीपेक्षा 1000 पटीनं कार्यरत असतं आणि या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा नामजप केल्यास, तसेच श्रीकृष्णाचा ओम कृष्णाय नमः हा नामजप केल्यास, तसेच या दिवशी उपवास, व्रत, भगवान श्रीकृष्णांची सेवा, आराधना, उपासना केल्यास भगवान श्रीकृष्णांचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करत असताना उपवास कसा करावा व सोडावा, त्याचबरोबर उपवास करताना चुकूनही एक पदार्थ खायचा नाही तर तो कोणता आणि उपवास हा कोणता पदार्थ खाऊन आपल्याला सोडायचा आहे, त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांना नैवेद्य अर्पण करत असताना कोणता पदार्थ नैवेद्यामध्ये नसेल तर तो नैवेद्य अपूर्ण राहणार आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. वैदिक पंचांगानुसार गोकुळाष्टमी तिथी रविवार 25 ऑगस्ट 2024ला मध्यरात्री 3:39 सुरू होणार असून सोमवारी 26 ऑगस्ट 2024ला मध्यरात्री 2:19 असणार आहे. उदय तिथीनुसार 26 ऑगस्ट 2024 रोजी गोकुळाष्टमी आपण साजरी करणार आहोत. तर 27 ऑगस्टला दहीहंडीचा उत्सव असणार आहे आणि कृष्ण जन्माष्टमीची पूजेची वेळ असणार आहे मध्यरात्री 12 ते 12:45 पर्यंत. यंदा बाळगोपाळची पूजा करण्यासाठी आपल्याला 45 मिनिटाचा वेळ मिळणार आहे आणि यंदा जन्माष्टमीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग जुळून आला असून हा योग दुपारी 3:55 सुरू होणार असून 27 ऑगस्टला पहाटे 5:57 असणार आहे. तर आता आपण हा गोकुळाष्टमीचा उपवास कसा करावा व कसा सोडावा ते जाणून घेऊया. गोकुळाष्टमीच्या दिवशी असंख्य भाविक उपवास करतात, व्रत केलं जातं. आपल्या जीवनातील सर्व संकट, विघ्न दूर व्हावीत आणि आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी यावी यासाठी या कृष्ण देवतेकडे साकडं घातलं जातं. परंतु हा उपवास करत असताना, व्रत करत असताना काही नियमांचं पालन करणं देखील आवश्यक आहे. जन्माष्टमीच्या दिवशी भक्तिभावाने व्रत, उपवास करून भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस साजरा करण्यात येतो. उपवास हा अष्टमीला सुरू होतो आणि नवमीला संपतो. व्रत करणाऱ्या व्यक्तीनं सप्तमी तिथीपासूनच ब्रह्मचर्याचं पालन करायला सुरुवात करावी आणि सर्व इंद्रियांवर नियंत्रण ठेवावं.
जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून हातामध्ये गंगाजल घेऊन व्रत करण्याचा संकल्प करावा. काही घरामध्ये जन्माष्टमीच्या दिवशी स्तनपान करणाऱ्या देवकीची पूजा केली जाते, परंतु जर तुमच्याकडे देवकीची मूर्ती नसेल तर तुम्ही गाय आणि तिच्या वासराची देखील या दिवशी पूजा करू शकता. तसेच शक्यतो या दिवशी पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहेत. त्यानंतर देवघरातील देवीदेवतांची पूजा करून बाळकृष्णाला या दिवशी अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाची पूजा करत असताना जास्तीत जास्त वेळा ओम कृष्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र आपल्या जीवनात कृष्णाचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद आमंत्रित करत असतो. तसेच या मंत्राचा जप केल्यानं आपल्या विचारांवर नियंत्रण मिळवता येते. आणि मग व्रताचा संकल्प करून दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे. उपवासाचा सर्वात कठोर प्रकार म्हणजेच निर्जला व्रत. अन्न आणि पाण्याचा त्याग करून भगवंताची उपासना आराधना करणं याला निर्जला व्रत असं म्हटलं जातं. परंतु जर तुम्हाला निर्जला व्रत करणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही फलाहार करून उपवास हा करू शकता. म्हणजेच दिवसभर फळे आणि दूध तसेच पाणी घेऊन आपण हा उपवास करायचा आहे. शक्यतो धान्य, मीठ आणि शिजवलेले अन्न या दिवशी आपल्याला टाळायचे आहे. उपवासासाठी जे सात्विक पदार्थ खाल्ले जातात तर ते खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता. त्याचबरोबर तामसिक जे पदार्थ आहेत तर ते चुकूनही या दिवशी आपल्याला खायचे नाहीत. जरी तुम्ही उपवास करत नसाल तरी देखील आपल्याला या दिवशी हे पदार्थ खाणं टाळायचं आहे. तामसिक पदार्थ म्हणजे काय तर लसूण, कांदा किंवा मांसाहार, मांस, मटण, मच्छी हे आपल्याला या दिवशी चुकूनही खायचं नाही. उपवास केला नाही तरी देखील चालेल, परंतु या गोष्टी, हे पदार्थ आपल्याला अवश्य टाळायचे आहेत. त्याचबरोबर जन्माष्टमीचा उपवास करत असताना तांदूळ, गहू किंवा मसूरपासून बनवलेला कोणताही पदार्थ असेल तर तो देखील आपल्याला या दिवशी खायचा नाही, हे देखील आपल्याला टाळायचं आहे. किंवा जन्माष्टमीचे हे व्रत अष्टमीच्या दिवशी एक भुक्त राहून देखील करू शकता. तसेच मध्यरात्री सुशीरभूत होऊन संकल्प करायचा आहे आणि यानंतर बाळकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा आपल्याला स्थापन करायची आहे. सहपरिवार श्रीकृष्णाची विधिवत पूजा करायची आहे. श्रीकृष्णाला धूपदीप दाखवून नैवेद्य दाखवायचा आहे. श्रीकृष्णाची आपल्याला आरती करायची आहे. पूजा करून पुरुष सूक्त, विष्णू सूक्ताचे स्तवन करायचं आहे. वाद्यांचा घोष, गीतांचे मंगलस्वर, पुराण, इतिहासातील निरनिराळ्या सत्कथा ऐकत रात्री जागरण करायचं आहे आणि गोकुळातील कृष्ण जन्माच्या लीलांचं श्रवण करायचं आहे. यावेळी पूजन करत असताना बाळकृष्णाला लोणी आणि साखर एकत्रित करून त्याचा आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. असा जर तुम्ही नैवेद्य बाळकृष्णाला अर्पण करत असाल तर तुम्ही जन्माष्टमीचे व्रत केल्याचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होईल. त्याचबरोबर अपत्यप्राप्तीची जर इच्छा असेल तर ती देखील पूर्ण होईल आणि आपल्या अपत्यांना दीर्घायुष्य देखील प्राप्त होईल. आणि यासाठीच आपल्याला बाळकृष्णाला नैवेद्य दाखवत असताना लोणी आणि साखर एकत्रित करून हा नैवेद्य अर्पण करायचा आहे.
आणि जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी आपल्याला सांगता करायची आहे आणि या दिवशी पंचोपचार पूजा करून उत्तर पूजा करायची आहे. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करायचा आहे आणि या दिवशी आपल्याला काला करायचा आहे. त्यामध्ये पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्यांच्या लाह्या, लिंबू, आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून आपल्याला एक खाद्यपदार्थ बनवायचा आहे. तो पदार्थ म्हणजेच काला. तर हा बाळकृष्णाला फार प्रिय होता. बाळकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असत आणि सर्वजण वाटून तो खात असत. तर हा गोकुळाष्टमीचा उपवास सोडत असताना आपण मध्यरात्री 12 वाजता जरी बाळकृष्णाचा जन्म झाल्यानंतर बाळकृष्णाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर सोडला तरी देखील चालेल किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी बाळकृष्णाची पंचोपचारे उत्तर पूजा केल्यानंतर देखील सोडला तरी देखील चालेल. तुम्हाला शक्य होईल त्यावेळेला तुम्ही हा सोडू शकता. बाळकृष्णाचा उपवास म्हणजेच जन्माष्टमीचा उपवास सोडत असताना आपल्याला महानैवेद्य खाऊनच हा उपवास सोडायचा आहे. म्हणजेच मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला काला करायचा आहे, तो भगवान श्रीकृष्णांना नैवेद्य स्वरूपात अर्पण करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा काला खाऊन उपवास सोडायचा आहे. आणि हा काला जर या नैवेद्यामध्ये नसेल तर तुम्ही बाळकृष्णाला दाखवलेला नैवेद्य अपूर्ण राहणार आहे आणि तुम्ही जे श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत केलेले आहे तर त्याचं तुम्हाला फळ देखील प्राप्त होणार नाही. आणि म्हणूनच बाळकृष्णाला नैवेद्य दाखवत असताना आपल्याला या काल्याचा महानैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला दुधापासून तयार होणारे जे पदार्थ असतील म्हणजे श्रीखंड किंवा पेढे असतील, खवा असेल, कोणतीही इतर जी मिठाई असेल तर ती देखील तुम्ही नैवेद्य म्हणून या भगवान श्रीकृष्णांना अर्पण करू शकता. माखनचोर, भगवान कृष्णांना माखनचोर असं देखील म्हटलं जातं आणि त्यामुळेच त्यांच्या आवडीच्या वस्तू तुम्हाला त्यांना नैवेद्य म्हणून अर्पण करायच्या आहेत. तुम्ही जर श्रीखंड आणि मिसरी जर अर्पण केली तर आपल्या जीवनातील सर्व संकट विघ्न दूर होऊन आपल्या जीवनामध्ये सकारात्मक परिणाम घडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर धनिया, पंजिरी हे देखील भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय होतं आणि त्यामुळे तुम्ही हे देखील भगवान श्रीकृष्णांना नैवेद्य स्वरूपात अर्पण करू शकता. तसेच जे मी सांगितल्याप्रमाणे जे गोड मिठाई असेल किंवा पेढे असतील तर ते जर तुम्ही अर्पण करत असाल तर आपल्या कुटुंबामध्ये देखील गोडवा निर्माण होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर या सर्व नैवेद्यांसोबतच आपल्याला बाळकृष्णांना पंचामृताचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. भगवान श्रीकृष्णांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर पंचामृताचं आपण सेवन करायचं आहे. तसेच आपल्या आजूबाजूच्या लोकांना, घरातील लोकांना आपल्याला त्याचं वाटायचं आहे प्रसाद म्हणून. यामुळं आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर रसगुल्ला, जिलेबी, बुंदी किंवा लाडूचा नैवेद्य देखील आपण श्रीकृष्णांना अर्पण करू शकता. अशा प्रकारे तुम्ही गोडाधोडाचे जे पदार्थ असतील किंवा दुधापासून जे काही बनवलेले जे पदार्थ असतील तर ते तुम्ही भगवान श्रीकृष्णांना नैवेद्य स्वरूपात अर्पण करू शकता. तर अशा प्रकारे आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास कसा करायचा आहे, कसा सोडायचा आहे, तसेच उपवास करत असताना मी सांगितल्याप्रमाणे तामसिक पदार्थ, मसूरची डाळ, त्याचबरोबर वांग आणि फ्लावर या ज्या दोन भाज्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला खायच्या नाहीत. तसेच आपल्याला उपवास सोडत असताना काला हा पदार्थ खाऊनच उपवास सोडायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे काल्याचा नैवेद्य हा महानैवेद्य मानला जातो आणि तोच आपल्याला बाळकृष्णाला नैवेद्य दाखवायचा आहे, अर्पण करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.